काय झालं दाजी, झोप येईना काय?
नाही ते आहे ना,
जेवण चांगलं नाही झालं का?
नाही झालं.
पाहुणे कवाचे झोपले, तुम्ही कवर चळबळ लावली?
ते काय होतं, नवीन जागेवर कसं तरी होतं मला.
नवीन जागेल का आता काय म्हणजे येते तुम्ही आमच्या घरी?
ते आहे पण मग कसं आहे, सवय अलगच हो.
ते आता ते दोघं पाहुणे झोपले आणि तुम्ही अशी झोपाना मला बरोबर वाटाना.
ते ब नाही ना, बायकोजवळ झोपायची सवय आहे ना.
हा काय करा आता, झोपा.
हम्म.
सकाळी लवकर उठा, आंघोळ करून चालले जा.
तसं करू का?
हा झोपा, मी पण झोपते कारण मी दिवसभर लय काम करेल, कांदे लावले ना आम्ही.
या पाहुण्याला कस का झोप आली पण?
पाहुणे झोप द्या तेच कायमच आहे.
हा ना.
हा ते काय माहिती ये.
झाली लय घाण सवय, बायको शिवाय झोपच येत नाही.
तुम्ही ना दाजी काय कर जा, तुमची बायको संग घेऊन या जा, म्हणजे तुम्ही सुखी आणि मी सुखी.
हम्म. बर, पुढल्या वेळेस हा.
झोपू का मग मी आता? अंघोळ घ्या, तुम्हाला मच्छर डस असेल तर.
नाही नाही. ते आहे ना, कसं काय करा काही नाही म्हणून बायको शिवाय तर झोप येत नाही. वर जाऊन झोपलं ते पाहुणे आला. पाहुणे मध्येच अडचण झाली पाहिजे. काय करावं काय नाही. पाहतो, ट्राय करू.
हं? काय नाही जमाना का?
नाही, पालथं झोपलं तरी जा म्हणा.
तुम्ही अशी काय झोपला लहान पोरांनी इकडे तिकडे लोळ?
ऐका ना, वर येऊ का झोपायला?
हं? नाही हो, काही येड झाले का? मानावर येईन पाणी भरून आता थोड्या वेळानं.
हं?
ते पाणी भरायला जायली.
ऐका ना, मग काही नाही, फक्त तुम्ही
हा बा दाजी, तुम्हाला जर माझ्या घरी यायचं ना तर नीट राहायचं बरं का.
ऐका ना तुम्ही, मी काय म्हणतो, तुम्ही तिकडं तोंड करा, मी इकडं तोंड करून झोपत, पण जवळ असलं का झोप लागेल मला.
काय काही येडे गेडे झाले का तुम्ही?
हा, ऐका ना,
दाजी तुम्ही ना ते झोपा खाली, ते पाहुणे काय म्हणतील उद्या?
तुम्ही तिकडं जा. हा, ते झोपेल, ते झोपेल आहे ना.
ते म्हणते नाही रातभर काय गुराळ चालू होतं. काय तुम्ही झोपा बरं तिथं गपचीत, नाही मग बाहेर जा. हे काय द- डंग लावले अशी, मग पाहुणे घरी येऊन द्यायचं काम नाही राहिलं आता.
झोपतो.
मी म्हणलं जाऊन दे बाई राजी, म्हणलं आज मटण केलं पोटभर खाईन म्हणलं आजचे दिवस. त्याच्यानंतर आहे ना बायकोला घेऊन यायचं सांग माझ्या घरी. हा माणूस काम करत राहतो दिवसभर दमातून, यांचं काय. दाजी तुम्ही आलेच का वर?
ऐका ना,
हा
मला झोपच येईना खाली, झोपून द्या ना.
मग मी काय करू? तिकडे तोंड करून झोपा मग.
बर
अजिबात आवाज ना करू बरं, पाहुणे झोपेल खाली.
बर.
दर्शन पलंग हा झोपा मग. काय दाजी आता हे टांगडं कुठं चाललं तुमचं? हो बरं तुम्ही खाली. हा हे टांगडं कुठं चालले म्हणे, मी तिकडे तोंड करून झोपतो म्हणे. रातभर येऊ माझ काय काय आता चांगलं बरं तुम्हाला सांगा बरं एकच. हा भाई असं जर मानावर पाहिलं ना परत तुम्हाला.
काय करू मी, झोपच नाही येत ना हो. ते बायकोजवळ झोपायची सवय लागली.
अहो पण खाली दोन पाहुणे झोपेल, तुम्हाला काही लाज बीज वाटते की नाही?
झोपेल ते,
झोपेल तर मग
झोपेल ना, त्याची काय अडचण आहे?
आपण ते पाहुणे ना उद्या येतील का ते माझ्या घरी? ते म्हणे हे काय असं धंदे यांचे.
मग झोपेल, मी काय करू, जाऊ घरी मग एवढ्या रात्री.
हा जा, मी गाडी बसून दे तुम्हाला.
खरं सांगू मी ते, मला आहे ना लय मूड आला आता.
काय हा अहो, येतो का तुमची बायको आहे का मोडा यायला आणि यायला?
जाऊ दे ना, बायको नाहीत मेवणी काय होतं,
म्हणजे
पाहुणे झोपेले ना आजचे दिवस.
मग तुम्हाला कोणी चालतं का? कोणी चालतं?
हा मग काही झोपच येईना ना. आता मूड आल्यावर काय करणार मग आता, ते घरी ना हो.
अहो तुम्ही गावाला यायचं तर भान ठेवायचा ना का आपण मेवणीच्या घरी येईल.
पण मग आता रात्रीचं मूड आल्यावर काय करू मी?
आता तुमचा प्रश्न आहे, तुम्ही पहा बरं काय असेल तुमचं.
नाही ना, ऐका ना ऐका ना, मूड आला आता चल जाऊ दे, आजचे दिवस झोपा.
जा तिकडे तुम्ही खाली झोपून. हा नाही हो, असं नाही होणार.
हा
मानावर आलं का बाई पाणीवर.
नाही नाही झोपा झोपा, नाही नाही झोपा ना, झोपा झोपा
हो बॅटरी चमकू राहिली त्या तिकडं. हा अहो, हे काय लावलं जायचं तुम्ही?
झोपा, ती उठते परत.
म्हणजे
हा
अहो ते पलंग तुटेल तो, त्याचं वाजला ना सगळ्याला खाली आवाज जाईल.
बोलू नका, तुमच्या आवाजानं उठून परत ते.
काय लावलं बाई दाजी, तुम्हाला नाही शोभत आहे का? हं तुम्हाला शोभत बरे असं.
तुम्ही आवाजच ना करू, गपचे झोपा ना.
दाजी पलंगाचा पाय मोडेल बरं का, हळू. हो दाजी हळू
अहो, लय मूड आलं हो, शांत बस तुम्ही.
हळू ना दाजी, तुम्ही काय पलंगाला पैसे देणार आहे काय?
हा. हम्म.
दाजी सोडा, उठा इथून.
हम्म.
हो दाजी, दाजी उठा बरं तुम्ही आता, हे झालं बरं का तुमचं, उठा बरं तुम्ही, जा हो आता खाली जाऊन झोपा. जर मानावर आला ना पाणी भरून येणार ते.
अरे बाप, किती पाच वाजले?
पाचशे पाच वाजले बाई, रातभर तुम्ही इथंच काडीवरच. हा बायकोचं निमित्त करून हे असं चांगलं नाही, पण याच्यानंतर यायचं नाही माझ्या घरी. हं?
बर
आता काय उपयोग आहे, खाली झोपण वर झोपण, जेवायचं ते होऊन गेलं.
येऊ पोर मग.
म्हणजे तुम्ही आता आंघोळ करा निघा,
येतो का? बर, थोड्या वेळानं घंटा
नाही तुम्ही माझ्या बहिणीला सांगून देईन, दाजीला पाठीत नको म्हणा माझ्या घरी.
घंटा भरानं.
हे काय पाहुणे नाही चव आली त्यांना, या दाजीना तर लयच आ- इज्जत घातली बाई माणसाची. आता दोन पाहुणे सोन्यासारखे ते पाय कसे झोपले आणि याला लयच ऊत येले, मुडा आला ना आमका आला, मग जायचंच नाही ना बायको सोडून गावाला यायचं त्याच्या घरी. ते बी येते ना आता, जाऊ दे, मीच उठते, पाणी बिणी तापाला आणि आंघोळ घालून आणि देते काढू पहिले पहिल्या गाडीला.